कितवी वेळ आता ही की आवाज येत नाहीये, माईक नाही लावत, माईक नाही लावत. चला पहिल्यापासून येऊया. नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आपल्या आजच्या या सेशनमध्ये. मग आता तुम्ही महाराष्ट्रातली कोणतीही भरती द्या, त्या भरतीसाठी तुम्हाला इंग्रजी व्याकरण अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. इंग्रजी व्याकरणावरच डिपेंड आहे तुमचं सिलेक्शन होणार आहे की नाही. बरं, आता आवाज येतोय का मला एकदा कन्फर्म करा बरं. आवाज आता येतोय का? आवाज येत आहे का मला आता सांगा बरं एकदा प्लीज. आवाज येतोय का मला एकदा सांगा एकदा. <clears throat> हां, मला असं वाटतं की आवाज आता येतच असणार आहे. ठीक आहे, नाहीतर मी माझं तासभर बडबड केली असती आणि नंतर मग झालं असतं. ओके, चला आता हा जो आजचा जो लेक्चर आहे ना, तर तुम्ही जी एम सीची तयारी करत असाल त्यासाठी उपयुक्त आहे. येणाऱ्या सरळ सेवेमध्ये महानगरपालिका असेल, डी एम ई आरची असेल किंवा कुठल्याही जे अपकमिंग समजा तलाठी भरतीची तुम्ही आतापासून जर तयारी करणार असाल तरी ठीक आहे, तलाठी भरती तर येणार नाही यावर्षी, नगर परिषद येणार नाही, पण त्याची जर तयारी करणार असाल तर ज्ञान कधीही वाया जात नाही. म्हणून तुम्ही आतापासूनच इंग्रजीला जे आहे तर ते विशेष करून लक्ष द्या. हा स्कोरिंग विषय नाही, हा सिलेक्शन देणारा विषय आहे. मराठी हा स्कोरिंग विषय आहे. मराठी आपली मातृभाषा आहे, मातृभाषेत आपले मार्क्स कटायला नको, म्हणून मराठी हा सोपा विषय आहे आणि स्कोअर करण्यासाठी, लीड घेण्यासाठी चांगला आहे. पण जे कट ऑफ पार करून देणारा जो विषय आहे ना, तर तो फक्त इंग्रजीच आहे. जस्ट because मी शिकवतोय म्हणून म्हणत नाही, बाकीचे सगळे विद्यार्थी शिक्षक सगळे हेच म्हणतात. म्हणून आपण आपली सरळ सेवेची बॅच देखील लॉन्च केलेली आहे. फोर नाईन्टी नाईनमध्ये एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. महाराष्ट्रातली कुठलीही सरळ सेवेची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही अत्यंत उपयुक्त अशी बॅच आहे. आता ठाण्याची जी जाहिरात आली त्यामध्ये देखील ही बॅच जी आहे तर ती तुम्हाला कामी येणार आहे. Spot the error. चला, स्पॉट the एररचे जे प्रश्न आहेत ना, तर मेनली सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटसाठी येतात. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट असेल, then article असेल, प्रिपोजिशन असेल, टेन्स असेल, ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करून जे आहे तर याचं उत्तर द्यावं लागत असतं. स्पॉट the error हा जो भाग आहे हा टिपिकल ग्रुप सी आणि ग्रुप डीमध्ये टी सी एस आणि I B P एसच्या ज्याही एक्झाम होतात तर स्पॉट the error हे खूप महत्त्वाचं आहे. कारण प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्यावेळेस तुम्ही जबाबदारी सांभाळता तर त्यावेळेस तुमच्यासोबत आलेलं पत्रक व्याकरणाच्या दृष्टीने बरोबर लिहिलेलं आहे की नाही हे तुम्हाला लवकरात स्पष्ट समजलं पाहिजे आणि चूक कुठे हे समजलं पाहिजे. या हिशोबानं स्पॉट the error आहे याची एक वेगळी हाईट जी आहे तर ती आपल्या टी सी एसच्या एक्झाममध्ये आहे. ना आता यामध्ये तुम्हाला प्रश्न आहे पहिला, the committee have decided to postpone the meeting. यापैकी कशामध्ये एरर आहे, कशामध्ये तुम्हाला वाटतो एरर आहे? मग आता बघा यामध्ये कमिटी नाव नाऊन आहे, त्याला बरोबर हेल्पिंग वर्ब आहे का, वर्बचा व्यवस्थित प्रकार आहे का, ठीक आहे, टेन्स वेगळा आहे का, का बरोबर आहे का, काही प्रिपोजिशनमध्ये काही चूक आहे का, का आर्टिकल दुसरं काही वेगळं लागायला पाहिजे, हे सगळं जे आहे तर हे जजमेंटल होऊन तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. Committee is singular, okay okay Rahi, okay, collective noun, well done well done. Committee is a collective noun. Committee हे जे आहे तर हे काय आहे, कलेक्टिव्ह नाऊन आहे. आणि हॅव डिसाइडेडच्या ऐवजी काय असायला पाहिजे, committee has decided, has decided, ठीक आहे, हॅज डिसाइडेड असायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी बी हे जे आहे हे आपलं उत्तर आहे, बरोबर. कोणाकोणीचं उत्तर आहे बी? कोणी कोणी उत्तर दिलं बी? राही, ठीक आहे, ऑल राईट, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न घ्यायचा, पटापट पटापट घेऊ, जास्त वेळ न दवडता. नंबर दोनचा प्रश्न आहे, each of the players are eager to win the match. No error का? वरच्या तीन सेंटेन्समध्ये कशात एरर आहे? ईच ऑफ the players, बघा सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटसाठीच तुम्हाला सिंग्युलर प्लुरल जे आहे तर हे यावरती विशेष करून लक्ष द्यावं लागतं. Each of the players are eager. Each इथे काय दिलेलं आहे? ईच हा काय दिलेला आहे? हा काय सिंग्युलर आहे. ईच ऑफ the players म्हणजे या प्लेयर्स पैकी ईच प्रत्येकाला, आर इगर, आर येणार का इथे? नाही, मग इथे काय येणार? इज येणार. म्हणजे आर वरती आपल्याला काय आहे? एरर आहे, म्हणून या ठिकाणी बी हे आपलं उत्तर असणार आहे. समजतंय? Each of the player is eager to win the match. Rahi दोन नंबर, बरोबर येत आहे. चला मी तुमच्या कमेंट ज्या आहेत तर त्या काय करतो, तुम्हाला दिसतील या स्वरूपात टाकतो, म्हणजे तुम्हाला उत्तर द्यायला देखील काय आहे थोडासा एनर्जी येईल.
उत्तर देण्याचा प्रयत्न करा पटापट पटापट पटापट. ओके, राहीने उत्तर दिले दोन नंबर. चला पुढचा प्रश्न बघूया. The furniture in the house are very expensive and beautifully design. The furniture in the house. काय येईल प्रश्न, काय येईल उत्तर बघा. हम्म चला काय उत्तर आहे? टू राही आर एक्सपेन्सिव्ह, बरोबर येईल का? कारण की फर्निचर काय आहे? सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? काय आहे फर्निचर? हे एक अनकाउंटेबल नाऊन आहे. ठीक आहे, furniture in the house is येईल. ठीक आहे, अनकाउंटेबल नाऊन आहे म्हणजे त्याचं सिंग्युलर प्लुरल काही होत नाही. हे काय आहे? अनकाउंटेबल नाव आहे, त्याचं प्लुरल होत नाही. इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेशन हे कसं आहे? अनकाउंटेबल नाव आहे, त्याचं two information three three information असं होत नाही, म्हणून इथे वर्ब जे आहे तर ते सिंग्युलरच लागणार आहे. Is the furniture in the house is very expensive and beautifully designed. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया. मी जाणून बुजून एक पॅटर्न फॉलो केलेला आहे, थोडंसं सोपं जावं म्हणून. प्रश्न चार, neither the students nor the teacher were willing to accept the proposal. Neither the student nor the teacher. आता याचंही उत्तर बीच आहे. हा, मी जाणून बुजून ठेवलेलं आहे कारण तुम्हाला ते थोडंसं लक्षात यायला पाहिजे. ही आपला as a as a trial ball म्हणून खेळतोय. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट जे आहे तर हे आपल्याला सोपे जावे यासाठी मी तुम्हाला हे करतोय मी. ठीक आहे, राज बी इज, ठीक आहे, सिंग्युलर, राही बी, ओके ठीक आहे. चला, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटमध्ये आपल्याला काय काय गोष्टी ठरवायच्या आहेत किंवा कोणकोणत्या गोष्टीवर सब्जेक्ट ॲग्रीमेंट जे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट आहे ते ना म्हणजे अवलंबून असतं. पहिले तर नाऊन, नाऊन ओळखायचं, सिंग्युलर आहे का प्लुरल आहे, अनकाउंटेबल आहे की कुठला नाऊनचा प्रकार आहे. त्यानंतर मग ठरवायचं त्याचं वर्ब आहे का, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. ठीक आहे, am is are was were काय आहे ते, is M R असेल तर त्या पद्धतीने अकॉर्डिंगली वर्बचा देखील फॉर्म असायला पाहिजे. आणि प्रिपोजिशन हे देखील एक चेक करावं लागतं आणि आर्टिकल. या बस चार पाच गोष्टी ज्या आहेत तर त्या सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटसाठी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत. ना आता नायदर नॉर काय असणार, याचं उत्तर बी आहे बिलकुल. बघा आता यामध्ये आर ऐवजी इज मागचं जे आहे तर ते आर आहे. ठीक आहे, हम्म सांगा.
Neither the teacher, neither the students nor the teacher. बघा आता हा जो सब्जेक्ट आहे, सब नाऊन दोन आहेत, सब स्टुडंट आणि टीचर. मग यामध्ये जे टीचर आहे हा काय आहे? सिंग्युलर आहे. तर मग आपण जो हेल्पिंग वर्ब घेणार तो या स्टुडंट्ससाठी घेणार की टीचर्स किंवा टीचरसाठी घेणार? स्टुडंट्स प्लुरल आहे, टीचर हा काय आहे? सिंग्युलर आहे. तर मग वर्ब कुठला घेणार? बी, बरोबर. वर विलिंग येणार का वॉज विलिंग येणार? बरोबर. टीचर हा काय आहे? सिंग्युलर आहे, म्हणून इथे वॉज विलिंग येणार. समजतंय ना? समजतंय ना? याचं पण उत्तर दोनच नंबर आहे, फक्त तुम्हाला ते समजून, मी उत्तर सांगण्यापेक्षा मला वाटतं तुम्हाला ते समजून यायला पाहिजे. त्यासाठी काय आहे की थोडेसे सोपे इझी प्रकारचे प्रश्न घेतलेले आहे. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटवरती हा आपला पहिला लेक्चर आहे, ठीक आहे, म्हणून आपण थोडेसे इझी घेतलेले आहे. मला वाटतं हे सांगायची गरज नसती, सांगायला नव्हतं पाहिजे मी तुम्हाला, पण ठीक आहे, तुम्ही शिकवता त्याबद्दल काही दुमत नाही, पण पण उगीच काही क्वालिफिकेशन
चाबी देऊन मग तुला काही काम आहे का?
लेक्चर.
बरं, लड्याला आणायला जायचं होतं.
चला, कोण के का के के आर्यन्स, तुम्ही शिकवता त्याबद्दल दुमत नाही, पण उगीच क्वालिफिकेशन सांगू नको रे भावा. अरे भावा, क्वालिफिकेशन जे आहे तेच सांगतोय रे मी. हा ठीक आहे, जर काही चुकलं उकलं असेल तर अधोरेखित करणं बाळा, ठीक आहे. कोणत्या पदाबद्दल कोणतं क्वालिफिकेशन चुकीचं सांगितलं मला जर सांगितलं तर मला नेही नेमकं ते कळेल, नाहीतर मग असंच जर कुठलाही शिक्षकचा जीवाच्या आकांताने शिकवतोय आणि तू जर अशी कमेंट करत असेल, आपण कोणाविषयी कसं बोलतोय यावरून आपलंही नेचर सिद्ध होतं, राईट? ठीक आहे, सी उत्तर आहे याचं. The quality of these apples are not very good. P Rahi is not good. Okay, B आहे उत्तर, बरोबर. जसं मी तुम्हाला सांगितलं अगोदरच की हे जे प्रश्न आहेत याचं उत्तर देखील काय आहे? बीच आहे. आरच्या ऐवजी काय पाहिजे होतं? इज पाहिजे. क्वालिटी, इथं काय आहे? Quality, Q U A L I T I E S. Qualities जर असतं तर Qualities जर असतं तर काय आलं असतं? नो एरर आलं असतं. The qualities of these apples are not very good. ठीक आहे, समजतंय? वर्ब जे आहे ना तर ते नाऊन सोबत ॲग्री असलं पाहिजे की हो बाबा, नाऊन आणि वर्ब आपण पाहिलं ना, नवरा आणि बायको, नाऊन म्हणजे नवरा आणि वर्ब म्हणजे बायको, या दोघांचं जे आहे ना ते मिसकम्युनिकेशन नको व्हायला, तरच घरात शांती राहते, तरच वाक्यामध्ये सेंटेन्समध्ये शांती राहते, नाही तर नाही. He did not know to drive a car, no error. He did not know. He did not know. काय असेल उत्तर? बीच आहे, पण बी मध्ये आणखी काय, कशामुळं बी आहे? He did not know to drive. He did not know to drive a car. यामध्ये how to drive a car पाहिजे. He did not know how to drive a car, त्यावेळेस काय होईल की हे बरोबर येईल. म्हणजे या ठिकाणी उत्तर जे आहे तर ते काय असणार आहे? बी हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, कुणाकोणाचं उत्तर होतं? चला हाच प्रश्न घेऊया, त्याचं उत्तर पाहूया कुणाकोणाचं बरोबर आहे. No error, did plus no आहे ना, इथे न्यू थोडी आहे. नेक्स्ट घ्या सरजी. ओके डन. चला पुढचं पाहूया. Ramesh as well as his friends are coming to play, coming to the party tonight. हम्म घ्या. Ramesh as well as his friends, Ramesh as well as his friends are coming. हम्म मला माहिती आहे तुम्ही या प्रश्नामध्ये गोची करणारच आहात. उत्तर बीच आहे.
बी मध्ये एरर आहे, पण का एरर आहे ते समजायला पाहिजे. आता सांगा. बघा, Ramesh as well as his friends are coming to the party tonight. Now आता हे जे वर्ब आहे, हे वर्ब जे आहे या दोन नाऊनपैकी सेंटेन्समध्ये सब्जेक्ट कोण आहे त्याला हे जे वर्ब आहे याचं ॲग्रीमेंट व्यवस्थित असायला पाहिजे, अलाइन झालं पाहिजे. आता यामध्ये Ramesh as well as his friends, ठीक आहे, मेन सब्जेक्ट कोण आहे? रमेश, ठीक आहे, फ्रेंड्स नाहीये, Ramesh. Ramesh as well as his friends is coming, इथं काय असायला पाहिजे? Is coming यायला पाहिजे, ठीक आहे. म्हणजे जो पहिला जो सब्जेक्ट आहे, मेन सब्जेक्ट जो आहे, तर त्याला काय लागणार? त्याला अनुसरूनच वर्ब यायला पाहिजे, ठीक आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? हे समजलं का? R K nine zero nine nine zero two two, okay, done आहे. चले आगे. चला, पुढच्या प्रश्नाचं उत्तर बीच असणार आहे, लक्षात ठेवा, पण का ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे. The number of the candidates have increased this year. The number of the candidates have increased this year. Hmm. Number of the candidates feel करायचं आहे तुम्हाला, आन्सर जे आहे ना तर ते फील करायचं आहे. एम्फेसिस, आपण कोणत्या गोष्टीवरती जोर देत आहे ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी पहा, नंबर ऑफ the candidates, यावर यामध्ये कॅन्डिडेट्स वरती जास्त एम्फेसिस जोर दिलेला आहे की नंबर वरती दिलेला आहे, यावरून ठरणार आहे की सब्जेक्ट सिंग्युलर आहे की प्लुरल आहे, आणि त्यावरून ठरणार आहे की इथे वाक्यात हॅव पाहिजे की हॅज पाहिजे. समजतंय? The number हा काय आहे? The number of candidates, म्हणजे यामध्ये मेन सब्जेक्ट कोण आहे? The number, ठीक आहे. The number हे काय आहे? सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? हे सिंग्युलर आहे, म्हणजे या ठिकाणी हॅज यायला पाहिजे. The number of candidates has increased this year, बरोबर आहे. हॅज इन्क्रीज्ड, राही, हर्षल गायकवाड, ठीक आहे, has R K nine zero two, all right, समजतंय?
समजताय ना? हा, चला. हम्म चला पुढचा प्रश्न घेऊ. चला, हे प्रमोशन एवढं काही गरजेचं नाही. हम्म Neither of the two books are worth reading. Neither of the two books are worth reading. हम्म सांगा, neither of the two books are worth reading. इथं one book, two book, three books, two books. Yes असेल, प्लुरल असेल तर नंतर आर लागतं, हे आपल्याला सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे. पण हेच जे प्रश्न आहे तर हे टी सी एस आणि I B P S काय करतं की यांना माहिती आहे की इथं विद्यार्थी कटणार आहे. सांगा, याचं उत्तर बीच आहे, पण बी का आहे हे तुम्हाला समजायला पाहिजे. एम्फसिस कशावर करायचं आहे ते आहे नायदरवरती, राईट, बरोबर, बी आहे बरोबर. Neither, neither of the two हे जे आहे ना तर हे गोलीगत धोका देण्यासाठी आहे, आणि हे पण बुक्स जे आहे ना तर ते धोका देण्यासाठीच असतं. नायदर, तुम्हाला वाक्यातला सब्जेक्ट कळाला ना, मेन सब्जेक्ट कळाला ना की मेन सब्जेक्टला अनुसरूनच आपल्याला वर्ब वापरावं लागतं. ठीक आहे, स्पॉट the एररमध्ये म्हणा किंवा सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटमध्ये सब्जेक्ट मेन ओळखता आला पाहिजे. तुम्हाला एवढे सिम्पल सिम्पल सेंटेन्सेस येणारच नाही की ज्याच्यात चौथीचा पोरासारखा तुम्ही सब्जेक्ट ओळखू शकणार. यामध्ये सब्जेक्ट ओळखायला वेळ लागतो आणि नंतर मग त्यानुसार तुम्हाला हेल्पिंग वर्ब असायला पाहिजे. म्हणजे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटनुसार इथं काय यायला पाहिजे, neither of two books is काय यायला पाहिजे, is worth reading. ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न घेऊया. Five miles are not a short distance to talk, to walk. चला काय असेल याचं उत्तर बीच आहे. हम्म आता फाईव्ह लिहिलं म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच mile are not a short distance. मेजरमेंटसाठी जर घेतला असेल कुठलाही नंबर तर तो आरने नाही, इज नॉटच असायला पाहिजे. Is not hundred kilometre, hundred kilometre are not नाही येणार, हंड्रेड किलोमीटर is येणार आहे. मेजरमेंट म्हणून काय आहे, सिंग्युलर आपण काय करतो की हा घेतो फाईव्ह माईल जो आहे हा मेजरमेंटसाठी सिंग्युलर आहे, म्हणून इथे काय येणार आहे, इज. ठीक आहे, चला तर थोडंसं वॉर्मअप व्हावं तुमचं म्हणून आज आपण काय केलेलं आहे की हे दहा प्रश्न घेतलेलं आहे. जाणून बुजून यांचं उत्तर जे आहे तर ते दोनच ठेवलं होतं सगळ्यांचं, जस्ट because ते जे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट आहे किंवा स्पॉट the एररची जी प्रोसेसिंग आहे ना तर ती फास्ट व्हावी, ती यासाठी मी सटल मी दोन नंबरचेच ऑप्शन ठेवले होते. ऑलराईट, चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर सांगू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.